मंडळी नमस्कार, मी संतोष खामगावकर, माय महानगर लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. निमित्त आहे ओले आले हा चित्रपट येतोय आणि siddharth chandekar आज आपल्यासोबत गप्पा मारतोय, जो या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिकेमध्ये आहे. सिद्धार्थ, तुझं खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
नानांनी आम्हाला ओले आले या नावाची गंमत सांगितली. आम्हाला तुझ्याकडून समजून घ्यायचं आहे की नानासोबत पहिल्यांदा जो काही उभा राहिला आहेस तू शूटिंगला, त्यावेळची गंमत काय आहे?
गंमत त्यावेळची ही की मी पोचलो उशिरा आणि साधेसुधे नाही, दोन तास उशिरा पोचलो सेटवर. नाना सर स्वतः भयंकर वक्तशीर आहेत, मग ते स्वतः कॉल टाईमच्या पंधरा मिनटं आधी तयार. आणि मी पोचलो दोन तास उशिरा, कारण माझ्या माझ्या गाडीच्या समोरच एक ॲक्सिडेंट झालेला आणि मला मागे पुढे उजवीकडे डावीकडे मला कुठेही जायला स्कोप नव्हता. आणि ते सगळं तो जे सी बी येणार, मग ते त्या गाडीला हटवणार वगैरे, हे सगळं करायला दीड तास गेले. आणि मी म्हणलं आता काय होईल, आपला पहिलाच दिवशी आपल्याला ओरडा पडणार आहे बहुतेक, असं मला वाटलेलं. तो एक बारीकसा पडला, पाच मिनिटाचा ओरडा पहिल्याच दिवशी. पाच मिनिटांनी परत आले, तू खरं सांगतोयस? मी म्हणलं हो. मी व्हिडिओ पण दाखवला त्यांना. ते म्हणले ठीक आहे. मग मग असे बोलायला लागले की जणू काहीच झालं नव्हतं. आणि माझं सगळं आलेलं दडपण त्यांनी तीस सेकंदात घालवून टाकलं. That's it. हा पहिला अनुभव.
बरं, याच्यामध्ये नानाची काम करण्याची पद्धत आणि तुझी ना काम करण्याची पद्धत याच्यामध्ये कोपअप करताना कसरत होती का, आव्हान होतं का?
नाही, ती कसरत त्यांनी नाही होऊ दिली. त्यांची पद्धत पूर्ण वेगळी आहे, अर्थात माझी पद्धत पूर्ण वेगळी आहे, पण ती कसरत होईल अशी त्यांनी परिस्थितीच नाही तयार केली. त्यांनी प्रत्येक वेळेला, मी असेल किंवा सायली असेल, प्रत्येक वेळेला त्यांनी स्कोप दिलेला आहे, प्रत्येक वेळेला त्यांनी वाव दिलेला आहे, स्पेस दिली आहे. सो ती कसरत होणार नाही, त्रास होणार नाही याचीच त्यांनी काळजी घेतली.
तुझ्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचं.
सो आले म्हणजे आदित्य लेले हा असा मुलगा आहे की ज्यांनी स्वतःला कामामध्ये बुडवून घेतलेलं आहे. त्याला काम सोडून काहीच दिसत नाही. मुळात आपण काम कशाला करतो? एकतर पैसे कमवायला, जेवायला छान छान, आणि दुसरं म्हणजे आयुष्य एन्जॉय करायला. हे तिन्ही त्याला करायचं नाही. त्याला जेवायचं नाही आहे, त्याला पैसे कमवतोच आहे, त्याला छान जेवायचं नाही नीट बसून, त्याला आयुष्य एन्जॉय करायचं आहे, त्याला फक्त काम करायचं. आणि बाप असा आहे की जो प्रत्येक क्षण एन्जॉय करत असतो. आता हे दोघं कुठल्या मिडल ग्राउंडला येतील हा तो सिनेमा.
क्या बात आहे. अ, नवीन वर्षामध्ये झिम्माची क्रेज संपते न संपते तोच तुझा चित्रपट येतोय. आमच्या प्रेक्षकांना, दर्शकांना तू काय सांगणार?
मी सांगेन की झिम्मा टूवर जेवढं प्रेम केलं त्याच्या काही पटीनं जास्त हे बघ, हे बघ, हे आहे. हा अख्खा सिनेमा असाच आहे पूर्ण वेळ. <laughs> हा आहे अख्खा ओले आले is equal to this. So Zimma टूवर जेवढं प्रेम केलं त्याच्या दुप्पट प्रेम, त्याच्या तिप्पट प्रेम आमच्या ओले आलेवर करा. आणि आम्हाला खात्री आहे ते दोन सव्वा दोन तास आम्हाला देऊन बघा, तुमचा अख्खा दिवस छान जाईल ह्याची आम्ही खात्री देतो.
तुला खूप खूप शुभेच्छा.